समीर आणि मी कुठं आली, जाऊन जाऊन आम्ही कुठं जाणार आहे? गच्चीवर. ऊन खायला मस्त वाटतं हिवाळ्याचं ना, म्हणून आली गच्चीवर. समीरचे डोळे बघा कसे दिपत येतं, माझे पण डोळे दिपत येतं. ऊन आहे ना मस्त, दम लागलेला आहे मला वरती आली तर पायऱ्या चढून. तर आज मला सुट्टी आहे कामाला, म्हणजे सकाळी आली करून, सकाळी करून आली, पण संध्याकाळच्या याला सुट्टी आहे. ते लोक बोलले आम्ही बाहेर चाललो म्हणे, कोणाचं तरी काय लग्न का हळदीचा कार्यक्रम हे वाटतं, तर तिकडं जाणार आहे तर ते, म्हणून मग आज सुट्टी आहे मला, म्हणून आजच्या दिवस आईश म्हणून मग आली. नाही तर दुपारचा मी आराम करत असते, थोडासा एखादा तास आराम करते, मग परत संध्याकाळचा स्वयंपाक बनवायचा असतो. आणि स्वयंपाक करून जाते ना मी घरून, मग तिकडून आलं का कंटाळा येतो स्वयंपाक करायचा, म्हणून मग मी दुपारचे एखादा तास झोपत असते आणि मग स्वयंपाक करत असते. आणि मी सहा वाजता जाते, मग तिकडून आलं का जेवण करून झोपायचंच काम असं करत असते मी. तिकडून आलं का खूप कंटाळा येतो मला. मग आज म्हणलं काम नाही संध्याकाळचं, तर आज हे पण नाही, आराम पण नाही केला मी. तिकडून आली, थोडंसं घरचं काम होतं ते आवरलं, जेवण वगैरे केलं आणि बसली थोडा वेळ. मग आता आली गच्चीवर, थंडी वाजत होती म्हणून. समीरने बघा कुरकुरे आणले वरती गच्चीवर खायला आणि खाते. थांबा मी दाखवते तुम्हाला. बघा समीर काय करते, काय करते समीर?
ते बघा समीर कुरकुरे खाते. तर मी उन्हात बसायसाठी आलेली, सावली म्हणजे उन्हात बसायसाठी गच्चीवर आली आणि समीर सावलीत बसायसाठी आलेला आहे गच्चीवर. कुरकुरे घेऊन आला मस्त कुरकुरे खायला. भारी लागतात ना समीर क गच्चीवर कुरकुरे खायला मज्जा येते ना. मला तर वाटतं जेवण घेऊन यावं मस्तपैकी इथं जेवण करायला. बघा कोण कोण अशी मज्जा घेतं हिवाळ्याची गच्चीवर येऊन. भारी वाटतं हिवाळ्याचं ना ऊन. तर बराबर आहे का नाही? जेवण घेऊन आलं गच्चीवरती किती भारी वाटन जेवायला. मस्त गावाकडच्या सारखं वाटन, जसं काय आपण गावाकडंच आहे. हिवाळ्याच्या टायमात बरं का मस्त उन्हात यायचं आणि जेवण करायचं बसून इथं, जसं की समीर कुरकुरे खातो तसे. बघा समीर कसा बसलाय मस्त कुरकुरे खात. चला जाते आता खाली. किती वाजले काय माहिती. चला मग, कसा वाटला व्हिडिओ तुम्हाला नक्की सांगा कमेंट करून. डोळे दिपत येतं माझे. आणि आवडला तर नक्कीच लाईक करा आणि जे कोणी नवीन असतील ते सबस्क्राईब करा, बेल आयकनला पण क्लिक करा. चला मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. समीरचे पण कुरकुरे खाऊन झाले. चला समीरने कुरकुरे खाल्ले तिखट तिखट मस्त. समीरला तिखट लागलंय हे बघा. तर चला मग चाललो आम्ही आता खाली. बघा कसा वाटतो नजारा.